राम राम मंडळी, काय मग कसं आहे, बरं आहे का? तर मी श्रेया, स्वागत आहे तुमचं आज आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो शॉपिंगला, तर चला आमच्यासोबत. तर मंडळी, इथे साड्यांच्या दुकानात आम्ही पोहोचलो होतो. तर एंट्रीलाच इतकं छान ब- मंदिर होतं ना त्यांचं, त्यात राधाकृष्णाचं छोटा आपला खाना, इतकं भारी वाटलं ना. त्यानंतर साड्यांच्या सेक्शनला आलो. तर मंडळी, ह्या दिसतात तितक्या साध्या सुद्धा महिला नाही बरं का. ह्यात आमच्या कांदळी गावच्या माननीय सरपंच आणि बाकीच्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्य महिला आहेत बरं का. ह्या साड्या घेण्यामागचं एकच कारण आहे की आमच्या कांदळी गावात आहे ना शिवजयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर ह्या सगळ्या टीमला एकसारख्या साड्या घालायच्या होत्या. त्यांचं तिकडे चाललं होतं खरेदी करायचं काम, इकडं माझी वेगळीच नाटकं. तिथे सगळ्यांची ठेप पार तर काकांनी चहा पण आणला बरं का आम्हाला.
पहिल्यापासून केलं.
ह्या इतक्या कन्फ्यूज झाल्यात ना आता की ह्यांनाही कळत नाही कोणती साडी घ्यावा. बघू आता. फायनली दोन तीन तासांनी अख्खी दुपार घालून ह्यांनी साड्या चॉईस केल्याच तर, आणि फायनली बिलिंग पण झालं. त्यानंतर मला इतकी भूक लागली होती ना, पहिलं खायला जायचं म्हटलं तर सगळ्यांनाच घेऊन आले. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि लाईक कमेंट नक्की करा. Thank you.